एक मनामध्ये गोष्ट असते की प्रेग्नन्सी राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि प्रयत्न केल्यानंतर मूल होत नाही. मग असे तपासण्या भरपूर केल्या जातात. बरं, तपासण्या केल्यानंतर काही गोष्टीमध्ये कारण सापडतात, काही मध्ये सापडत नाहीत आणि त्या त्या कपलमध्ये, त्या जोडप्यामध्ये खरंच कुठलंच कारण सापडलं नव्हतं. म्हणजे तपासण्या नॉर्मल होत्या सगळ्या गोष्टी. डॉक्टरांनी विचार केल्या, त्याच्यानंतर वेगवेगळ्या टेस्ट केल्या आणि त्याच्यानंतर कळालं. आणि एक बेसिक क्वेश्चन असतो, बेसिक प्रश्न असतो मनामध्ये की काय गोष्टी आहेत ज्याच्यामुळे त्यांना मूल होत नाही. आता प्रत्येक वेळेस असं समजलं जातं की प्रेग्नन्सी राहण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल, 2 वर्षापासून तुम्ही प्रयत्न करताय आणि त्यानंतर तुम्ही डॉक्टरकडे येताय. पण गोष्टी काही अशा पण असतात की ज्या गोष्टी खरंच पेशंट स्वतःहून सांगत नाही. अरे, ते प्रयत्नच करत नव्हते. म्हणजे समजलं तुम्हाला की तपासण्या फक्त डॉक्टरकडे जाऊन ते करत होते आणि स्वतःहून संबंध ठेवत नव्हते. का? कारण ती इच्छा नव्हती, इच्छा होत नव्हती. ही पण खरं गोष्ट महत्वाची आहे. इच्छा का होत नाही? संबंध ठेवावे लागतील ह्या गोष्टी सगळ्यांना माहित आहेत. त्यांना ठेवायचं नव्हतं, संबंध ठेवायचं नव्हतं, पण ट्रीटमेंट घ्यायची होती, बाळ पाहिजे होतं, त्यांना सगळं पाहिजे होतं, पण इच्छा नव्हती. मी म्हणतोय जर खर्च करायची तयारी असेल तर इच्छा होत का नाही हे पण एक प्रश्न फार महत्वाचा आहे. त्याला लॉस ऑफ लिबिडो असं म्हणतात किंवा सेक्शुअल डिस्फंक्शन या नावाच्या गोष्टी असतात, ज्याच्यामध्ये संबंध ठेवण्याची इच्छा नसते, आई मातेला नसते, त्याला आपण स्त्रीला असं म्हणू शकतो, किंवा मग हजबंडला नसते. हजबंड किंवा वाईफला ह्या दोघांची ह्या गोष्टीची इच्छा नसते. ह्याच्या मागे पण काही हार्मोनल इम्बॅलन्स सारख्या गोष्टी असतात. ह्या गोष्टी नक्कीच बघायला पाहिजे. ज्यावेळेस प्रेग्नन्सी राहण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय त्यावेळेस फक्त ट्रीटमेंट घेऊन बाळ होईल असं काही नाहीये. तुम्हाला सेक्शुअल डिस्फंक्शन सारख्या गोष्टी डायग्नोज करून त्याचं निदान पण करायला पाहिजे. कारण फक्त आयुष्यामध्ये बाळ होणं हे एक महत्वाची गोष्ट आहे असं नाहीये, तर संबंध व्हायला पाहिजे. संबंध होण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजे. संबंध जर होत नसतील किंवा इच्छा होत नसेल तर त्याची ट्रीटमेंट करायला पाहिजे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. संबंधासाठी इच्छा कमी होते, संबंधात व्यवस्थित गोष्टी घडून येत नसतील किंवा संबंधामध्ये अडचण येत असेल, जसं की इच्छा न होणं किंवा लिंग ताठ न होणं किंवा लवकर पाणी बाहेर येणं किंवा वीर्य लवकर शीघ्र वीर्यपतन असं त्याला म्हणू शकतो आपण, हे असं काही होत असतील तर नक्कीच डॉक्टरांना भेटा. त्या गोष्टी पण सांगा की त्यांना सांगू नका फक्त की आम्हाला मूल होत नाहीये. तुम्ही हे पण उघडून बोलून गोष्टी क्लिअर करा डॉक्टरांसमोर की तुमचा प्रॉब्लेम नेमका आहे काय. त्यामुळे बिलकुल लाज न वाटू देता डॉक्टरांशी मोकळेपणाने बोला आणि आपले प्रश्न मांडा. डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शन घ्या. नक्कीच ट्रीटमेंट योग्य ती होईल.